नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 23 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर जो काही कमी दाब आहे हा आणखीन पश्चिमेकडे सरकणार आहे. पश्चिम उत्तर दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. ढगांच्या गडगडाटासह, विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या भागांमध्ये कमी राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वारे जोरदार आपल्याला बघायला मिळतील, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या स्थितीला हा जो कमी दाब आहे याचा केंद्रबिंदू अमरावती विभाग म्हणजे विदर्भाच्या परिसरावर आहे. याच्या प्रभावामुळे राज्यात बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. कालपासूनच काही भागांमध्ये पाऊस चालू झाला आहे, काल संध्याकाळपासून. तर आज काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पावसाच्या हजेरीने कमाल तापमानात मोठा बदल झालेला आहे. मागील 48 तासामध्ये वर्धा येथे जे काही उच्चांकी तापमान आहे ते 38 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. बहुतांश भागामध्ये जे काही उच्चांकी तापमान आहे ते 39 अंशाच्या खाली घसरताना बघायला मिळत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नाशिक विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक, नाशिक शहराचा आसपासचा परिसर, सिन्नर, निफाड, कोपरगाव, येवला या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच इकडे श्रीरामपूर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आसपासचा भाग, गंगापूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, चाळीसगाव, कन्नड या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस भाग बदलत बघायला मिळणार आहे. हलका पाऊस बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, जळगाव, शिरपूर या परिसरामध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. नवापूर, अहवा, व्यारा इकडे पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये विजांचा कडकडाट, ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार वारे देखील बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो, अमरावती भागामध्ये देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. रात्रीपासूनच या भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागांमध्ये कालपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे. भाग बदलत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हलक्या पावसाचे वातावरण सर्वदूर असे बनताना बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त एकदम कडेचा उत्तरी परिसर, नागपूर विभागाचा उत्तरी भाग, कोंढाली, वरुड, इकडे नारखेड, कोटोल, काटोल, सोनेर, सौसर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्व उत्तर दिशेने सरकणार आहे. त्यामुळे इतरत्र देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.
नागपूर विभागामध्ये इतर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. वाशिम, यवतमाळमध्ये देखील हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर मित्रांनो इकडे छत्रपती संभाजीनगर तसेच जालना, परभणी, हिंगोली जो उत्तरी परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नांदेडचा उत्तरी परिसर, हिंगोलीचा उत्तरी परिसर तसेच दक्षिण भाग आहे लातूर, नांदेड, धाराशिव, बीडचा परिसर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बीडच्या उत्तरी भागामध्ये त्यामध्ये बीड, बीडचा उत्तरी परिसर, गेवराई तसेच इकडं माजलगाव, मंगरुळ या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. पारलीचा उत्तरी परिसर, गंगाखेड, पाथरी या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, बीडचा दक्षिण भाग विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. तुरळक भागामध्ये मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभाग म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या व्यतिरिक्त दक्षिण कोकणामध्ये देखील आज पावसाचा जोर कायम राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये जोर राहील. चिपळूण, गोरेगाव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. उत्तर कोकणामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा तसेच नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये शहराच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे. दुपारनंतर एकदम कडेचा अहिल्यानगरचा उत्तरी परिसर आहे, त्यामध्ये कोपरगाव, श्रीरामपूर वगैरे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जुन्नरचा उत्तरी भाग मध्यम पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जो काही पावसाचा जोर आहे तो उत्तरी भागामध्ये सर्वाधिक राहणार आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जळगाव तसेच नाशिक, नाशिकलगतचा कोपरगाव, येवला, सिन्नर, निफाडचा परिसर तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला वगैरे या भागांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.